मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राज्याचे माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांचा राजकीय प्रवास व कारकीर्द. दिलीप वळसे पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदस्य आहेत आणि शरद पवार यांच्या व्यवसायाचे सहकारी म्हणून ओळखले जात होते. वळसे पाटील यांनी महाराष्ट्र सरकारमध्ये अर्थ, ऊर्जा, उच्च आणि तंत्रशिक्षण आणि शिक्षण अशा विविध खात्यांमध्ये काम पाहिले आहे. वळसे पाटील हे एका राजकीय कुटुंबातून आले आहेत. ते महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री शरद पवार यांचे P A म्हणून राजकीय कारकीर्द सुरू केली. आंबेगाव किसन बाणखेले यांच्यासाठी नव्वद टक्के आमदार करतात. सध्या ते आठव्यांदा आमदार आहेत. एम के सी एल ही त्यांची कंपनी आहे, ज्याची संपूर्ण महाराष्ट्राहून अधिक एम एस सी I T केंद्र आहेत. अस्वरी के येथे दोनशे नऊमध्ये राज्य अभियंता तसंच पॉलिटेक्निक आणि अभियांत्रिकी मोठ्या प्रमाणात त्यांच्या महत्त्वाच्या भूमिका घेतल्या. एकोणीसशे नव्वद ते आजवर दोन हजार पंचवीस साल विधानसभा सदस्य, आंबेगाव तालुका, जिल्हा पुणे. मंत्री, वैद्यकीय शिक्षण, उच्च व तंत्रशिक्षण विभाग, ऊर्जा. संचालक, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक. चेअरमन, अंदाज समिती, महाराष्ट्र शासन. संस्थापक अध्यक्ष, भीमा सहकारी साखर कारखाना, लिपारगाव तर्फे अवसरी बुद्रुक, ता. आंबेगाव, जिल्हा पुणे. उत्कृष्ट अध्यक्ष, राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याचे महासंघ. उपाध्यक्ष, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट. पाच एप्रिल दोन हजार एकवीस रोजी गृहमंत्री महाराष्ट्र राज्य म्हणून घोषित झाले.